लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता कलासमोर नैनाबद्दल खूप मोठा भयानक असा प्रकार येणार असतो. नैनाने एक गोष्ट सर्वांपासून लपवलेली असते, ती म्हणजे तिची स्वतःची प्रेग्नेन्सी. तिने खोटे रिपोर्ट सर्वांना दाखवलेली असतात की मी प्रेग्नेंट आहे, पण नैना सर्व काही प्रेग्नेंट नसल्यासारखं वागत असते. म्हणूनच कलाला नैनावरती आता खूपच डाऊट यायलेला असतो. परंतु हे सत्य म्हणजे नैना प्रेग्नेंट नाहीये हे सत्य फक्त नैनाला आणि सौरवलाच माहीत असतं. परंतु आता ही गोष्ट कलाला माहीत नसते आणि आता तिच्यासमोर खूप मोठ्या गोष्टीचा खुलासा होणार आहे. तेव्हा इथे कला नैनाला कसा जाब विचारते आणि नैनाच्या खोटेपणाची ती तिला कशी शिक्षा देते हे आपण आत्ता पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता नैनाने इकडे सौरव बरोबर बोलून खोटे रिपोर्ट्स घेतलेले असतात. सौरव हा नैनाला खोटे प्रेग्नेन्सी रिपोर्ट द्यायला तयार नसतो, तरीसुद्धा नैनाने गोड बोलून बोलून त्याला वचनं देऊन त्याच्याकडून खोटे प्रेग्नेन्सी रिपोर्ट काढून घेतलेले असतात. सर्वांना विश्वास बसलेला असतो की नैना ही प्रेग्नेंट आहे आणि माझ्या बाळाची ती आई होणार आहे. त्यामुळे राहुल आणि इतर सर्वजण खूप खुश असतात. राहुल नैनाची काळजीसुद्धा घेत असतो आणि त्यांचं लग्न झाल्यानंतर नैना इकडे राहुलला म्हणत असते, अरे राहुल, माझं वजन खूपच वाढलंय आणि मला डाएट करायचं आहे. तेव्हा राहुल म्हणत असतो, पण नैना तू तर प्रेग्नेंट आहेस ना, मग अशा अवस्थेमध्ये तू डाएट करणार आहेस का? तुला बाळाची काळजी घ्यायची नाहीये का? नैना तू खरोखर प्रेग्नेंट आहेस ना, की तू खोटं बोलतेस? तेव्हा नैना म्हणते, अरे राहुल, मी डाएट करणार आहे म्हणजे प्रेग्नेन्सीचे डाएट करणार आहे. राहुल म्हणतो, नैना तू नक्की प्रेग्नेंट आहेस की नाहीस? राहुल आता नैनावरती डाऊट आलेला असतो. तेव्हा नैना आता गोड गोड बोलून राहुलचा हा डाऊट दूर करते आणि तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही असं गोड गोड बोलून त्याला गुंडाळते आणि ती राहुलला प्रश्न विचारण्यापासून कसंबसं टाळते. परंतु खरं मात्र नैना प्रेग्नेंट नसतेच. हा तर तिचा चांदेकरांच्या घरामध्ये येण्यासाठी केलेला सर्व प्लॅनिंग असतो आणि प्रेग्नेंट नसल्यामुळे ती खूप सारं असं जेवण करत असते आणि प्रेग्नेन्सीचे कोणतेही रूल्स फॉलो करत नसते. त्यामुळे कलाला नैनावरती आता दिवसेंदिवस असलेला डाऊट हा वाढतच चाललेला असतो. आता नैना एक दिवस असंच करत असताना कलाला नैनावरती खूप मोठा डाऊट आलेला असतो. परंतु नैनाने तिथे सुद्धा खोटं नाटक करून आणि खोटी माहिती देऊन सर्वांची फसवणूक केलेली असते. तेव्हा कला एक दिवस नैनाला म्हणते की नैनाताई, तुझं खाणं पिणं खूपच कमी झालंय, तू प्रेग्नेन्सीचे कोणतेही रूल्स फॉलो करत नाही. जर तुला बरं वाटत नसेल तर आपण डॉक्टरांकडे जाऊयात का? हवं तर तुझ्यासोबत मी येते. नैना म्हणते, त्याची काहीच गरज नाहीये, मी माझी स्वतःची काळजी अगदी नीट घेऊ शकते. तेव्हा कला म्हणते, अगं नैना, तू दोन जीवांची आहेस, तुझी काळजी मी नाही करणार तर कोण करणार? तुझी परिस्थिती मला बरी वाटत नाहीये, मग आपण डॉक्टरांकडे जाऊन चेकअप करूयात. तेव्हा कलाचं हे बोलणं ऐकून नैनाला थोडा धक्काच बसतो. तिच्या डोक्यात विचार येतो की जर आपण डॉक्टरांकडे गेलो तर सर्व काही सत्य बाहेर पडेल आणि मी प्रेग्नेंट नाहीये हे सर्वांना कळेल. तर इकडे सर्वजण खालती नैनाची जेवणासाठी वाट बघत असतात, परंतु नैना काही येत नाही.
तेव्हा आबा म्हणतात की कला धाकल्या सुनबाई कोठे आहेत, त्या जेवणासाठी का येत नाहीये? तेव्हा नैना म्हणत असते, मी आता जेवणार नाहीये, मला जेवण वगैरे काही नकोय. नैना आता तिथून फक्त फ्रुट्स आणि ज्यूस घेऊन निघून जाते. तेव्हा तिथे सर्वजण विचार करत असतात की ही नैना तर प्रेग्नेंट आहे आणि ती तिचं जेवण आणि खाणं पिणं नीट का करत नाहीये. तर इकडे सौरवने नैनाला भेटण्यासाठी बोलवलेलं असतं आणि सौरव म्हणत असतो की अगं नैना, तू तर मला म्हणाली होतीस की हे नाटक फक्त काही दिवसांसाठीच आहे, कारण तुला राहुलला धडा शिकवायचा आहे आणि तुला चांदेकरांकडून बदला घ्यायचा आहे म्हणून तू हे नाटक केलं होतंस ना. मग आत्ता तर तुझा धडा शिकवून झालाय, पण तू आता लग्न करून काय चांदेकरांच्या इथेच राहण्याचं ठरवलं आहे का? तेव्हा नैना म्हणत असते, नाही सौरू, तसं नाहीये. जर मला त्या राहुलला धडा शिकवायचा असेल तर मला आणखी काही दिवस तिथे राहावंच लागेल. तेव्हा सौरव म्हणत असतो, पण नैना एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला मदत केली आहे ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये. जर तू माझं नाव कुठे पुढे केलंस तर मी या सर्वांमध्ये तुझं नाव सांगून तुला पुढे करेन आणि त्यामध्ये तुला अडकवेन. तेव्हा नैना म्हणते, याची गरज नाहीये सौरभ, तुझं नाव कुठेही येणार नाही ही खात्री मी तुला देते. तर इकडे सौरवला आता नैनाने सांगितलेलं असतं की राहुलला धडा शिकवून मी तुझ्यासोबतच लग्न करणार आहे. त्यामुळे सौरव आता तिची मदत करायला तयार झालेला आहे. तर नैना जेव्हा सौरवला भेटायला आलेली असते तेव्हा त्यांचं हे सर्व बोल आणि घडलेला सर्व प्रकार हा काजलने पाहिलेला असतो आणि नैनाने कलाच्या आणि कलाला नैनावरती आलेल्या डाऊटमुळेच आता कला काजूला नैनाच्या मागावरती पाठवलेलं असतं आणि ती सर्व काही आता कलाला सांगणार असते. तिथे आता खूप मोठं सत्य हे काजूच्या समोर येतं आणि आता काजू हा सर्व भयानक प्रकार कलाला सांगण्यासाठी निघते. काजूला कलाबद्दल फार वाईट वाटतं. ती स्वतःशी म्हणते की कलाताई नैनासाठी कलाताई सर्व चांदेकर कुटुंबियांच्या विरोधात उभी राहिली आणि नैनाताईच किती मोठा धोका देते ही गोष्ट आता काजलला सहनच होत नाही. आणि आता नैना प्रेग्नेंट असल्यामुळे कला आणि अद्वैत यांनी नैनाचं लग्न राहुल बरोबर लावून दिलेलं असतं. काजल विचार करत असते की आता या नैनाताईच्या मूर्खपणामुळे आणि घाणेरड्या कारस्थानामुळे सर्वजण कलाताईला खूप बोलतील आणि सर्वांना वाटेल की कलाताईच सर्वांना फसवून या नैनाताईला इथे घेऊन आली, म्हणजे चांदेकरांच्या घरी घेऊन आली. तर इकडे काजू आता कलाला फोन करते आणि म्हणते, नैनाताई बद्दल मला एक तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा कला म्हणते, तुला काय बोलायचंय गुंड्या? तेव्हा काजू म्हणतेस, तुला माहिती आहे का कलाताई, काल मी नैनाताईला त्या सौरव डॉक्टरसोबत पाहिलं. तेव्हा कला म्हणते, मग काय झालं? तिला बरं वाटत नाहीये, तिला काहीतरी हवं असेल म्हणून गेली असेल ती. तेव्हा काजू म्हणते, नैनाताई खोटं बोलली आहे, ती प्रेग्नेंट आहे असं सांगून तिने सर्वांना अंधारात ठेवलंय आणि तिने जे खोटे रिपोर्ट दाखवले ते सुद्धा तिला सौरवनेच बनवून दिले होते, ते प्रेग्नेन्सी रिपोर्ट खोटे आहेत. तेव्हा तिथे कलाला आता खूप मोठा धक्काच बसतो. कला विचार करत असते की मला नैनाताईबद्दल जो डाऊट येत होता तो खरा निघाला.
ती नेहमीच प्रेग्नेन्सीबद्दल कोणतेही रूल फॉलो करत नव्हती आणि माझा संशय खरा ठरला. कला म्हणते, हे तू काय बोलत आहेस गुंड्या? तेव्हा काजू म्हणते, मी जे काही बोलत आहे ते सर्व काही खरं आहे. मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. नैनाताई आणि सौरव डॉक्टर बोलताना मी सर्व काही ऐकलं आहे. चांदेकरांना आणि त्या राहुलला धडा शिकवण्यासाठी नैनाताईने असं केलं, कारण तिला काही करून चांदेकरांची सून व्हायचंच होतं आणि त्यांच्या मेन्शनमध्ये यायचं होतं म्हणून. तेव्हा इथे कला म्हणते, पण यामध्ये मी सुद्धा पुढाकार घेतला होता आणि त्या मूर्ख नैनाताईचे लग्न त्या राहुलबरोबर लावून दिले. तेव्हा कला आता ती थेट जाते त्या सौरवला भेटायला आणि ती म्हणते, मला खरं खरं सांग, नैनाताईची प्रेग्नेन्सीचे खोटे रिपोर्ट तूच केले होतेस ना? तेव्हा तो सौरव डॉक्टर म्हणतो की हो, मीच केले होते. कला म्हणते, नैनाताई प्रेग्नेंट आहेस की नाही तू हे मला खरं खरं सांग. तेव्हा सौरव म्हणतो की तुला हे सगळं कोणी सांगितलंय, नैनानेच सांगितलं आहे का? तेव्हा कला म्हणते, ते सगळं महत्त्वाचं नाहीये, तू फक्त सांग की ती खरोखर प्रेग्नेंट आहे की नाही. तेव्हा सौरव म्हणतो, हे सर्व काही मला नैनानेच करायला सांगितलं. तेव्हा कला म्हणते, जर तू मला आज सर्व काही खरं नाही सांगितलंस ना तर मी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करेन. तेव्हा सौरव म्हणतो, मी तुम्हाला सर्व काही सत्य सांगतो, मी हे करायला तयारच नव्हतो आणि तिनेच मला धमकी देऊन माझ्याकडून खोटे रिपोर्ट बनवून घेतले, यामध्ये माझं काहीही नाही. असं म्हणून आता सौरव सर्व काही आळ हा नैनावरती ढकलून देतो आणि स्वतः बाजूला निघतो. तेव्हा कला म्हणते, पण तुम्ही तिची मदत कशी काय केली, तुम्ही तर डॉक्टर आहात ना, खोटं बोलताना तुम्हाला काहीच वाटलं नाही का? तेव्हा तिथे कला आता त्या सौरव डॉक्टरला चांगलंच सुनावते आणि घरी येते आणि ती नैनाला जाब विचारते. तिथे सर्वजण जेवणासाठी बसलेली असतात. तेव्हा नैना म्हणते, कला मला जास्त जेवण देऊ नकोस हा, मी डाएटवरती आहे, मला थोडंच दे. तेव्हा सगळेजण तिच्या तोंडाकडे बघायला लागतात. त्यानंतर तिथे नैना आता थोडंच खाते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर कला आता नैनाकडे जाते आणि तिला म्हणते, ताई काय झालंय ग, तू डाएट का करत आहेस? तू जर प्रेग्नंट असशील तर तू तुझ्या बाळाची काळजी घ्यायला हवी ना, तू डाएट वगैरे का करत आहेस? तू खरोखर प्रेग्नेंट आहेस की नाही, का तू सर्वांसमोर खोटं नाटक करत आहेस ग? तेव्हा कलाने नैनाचं खोटं पकडलेलं असतं आणि ती नैनाला म्हणते की नैनाताई, तू आता माझ्याबरोबर खोटं बोलूच शकत नाही आणि बोलण्याचा प्रयत्नही करू नकोस. तू सौरवला भेटायला गेली होतीस ना, तेव्हाच सर्व काही बोलणं मला माहीत आहे. त्याने मला सांगितलं की तू खोटे प्रेग्नेन्सी रिपोर्ट्स त्याच्याकडून बनवून घेतले आहेत, कारण तुला चांदेकरांच्या घरामध्ये यायचं होतं आणि राहुलसोबत लग्न करायचं होतं. तर आता कला या सर्व सत्याचा उलगडा सर्व चांदेकरांसमोर करत नैनाला पुढे काय शिक्षा देणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच.